आता इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे. ओलं खोबरं याला असं कट करून घ्यायचं आपल्याला. आज आपण छान अशा ओल्या नारळाच्या वड्या करणार आहोत. खूप छान होतात. आणि आता नारळी पौर्णिमा सुद्धा जवळ आलेली आहे. तुम्ही हवं तर याला खिसून सुद्धा घेऊ शकता, याची पूर्ण वरची साल सुद्धा काढून घेऊ शकता, नाहीतर असं सुद्धा याला करू शकता. आता मी याला डायरेक्ट कट करते आणि मिक्सरला बारीक वाटून घेते. झटपट होते, जास्त काही टाईम लागत नाही, काही नाही, आणि खायला पण खूप छान लागते. तर इथे मी पूर्ण याची छोटे छोटे असे तुकडे करून घेतलेले आहेत. आता याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. जास्त पण बारीक नाही आणि जास्त ठोकर पण नाही. आता इथे पूर्ण खोबरं मी काढून घेतलेलं आहे. गॅसवर पॅन ठेवला, थोडंसं त्याच्यामध्ये तूप टाकून हे छान खोबरं आपण भाजून घेऊया. मी इथे एक चम्मच तूप वापरलेलं आहे याच्यासाठी, खोबऱ्याची पेस्ट भाजण्यासाठी. थोडंसं आपलं गरम झालं की याच्यामध्ये भाजून घ्यायचे आहे. थोडंसं भाजून घ्यायचं आहे. छान असा याचा कलर बदलेपर्यंत थोडासा, आणि मंद आचेवरच भाजून घ्यायचं आहे, नाहीतर हे लगेच लागते असं खालून खोबरं. एक दोन मिनटं भाजून घ्यायचं आहे. साखर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता. आता मी मला जेवढी पाहिजे तेवढी याच्यामध्ये टाकते आणि याला परत मिक्स करून घ्यायचं आहे. आणि गॅस कमीच ठेवायचा. व्यवस्थित छान अशी साखर मिक्स होईल असं करून घ्यायचं याचं पूर्ण असं.
बघू शकता आता हे हळूहळू या साखरेचं असं साखर पूर्ण विरघळायली याच्यामध्ये. आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकायचं नाही, दूध टाकायचं नाही, काहीच नाही. याचा पूर्ण एकजीव झाला की काढून घ्यायचं आहे हे. आता इथे मी ताटामध्ये तूप लावून घेतलं आहे आणि हे काढून घ्यायचं आपल्याला. व्यवस्थित झालेलं आहे, पूर्ण काढून घेते हे. याला असं ताटामध्ये छान असं पसरून घ्यायचं आहे हे पूर्णपणे. आणि त्याला छान असं चा चाकूच्या साहाय्याने चौकोनी करून घेऊया आणि थोडा वेळ थंड व्हायसाठी ठेवूया. छान होतात आपले नारळी वड्या ओल्या खोबऱ्याच्या, खूप छान लागते. तर आता हे आपलं छान थंड झालेलं आहे, याला कट करून घेऊया. चाकूच्या साहाय्याने कट करून घ्यायचं आहे. छान होते तर अशा आपल्या झटपट ओल्या नारळाच्या वड्या. बघू शकता आपल्या खूप छान अशा नारळाच्या वड्या झालेल्या आहेत. आता हे काढून घेऊया.
कशी वाटली आजची रेसिपी नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हीसुद्धा बनवा या रक्षाबंधनला खोबऱ्याच्या ओल्या खोबऱ्याच्या वड्या. बघू शकता खूप छान असे झालेले आहेत.